जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लमाण तांडा देऊळगाव घाट येथे सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लमाण तांडा देऊळगाव घाट, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथील शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात शाळेतील सर्व मुलांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान म्हणून देऊळगाव घाट लामन तांड्यातील आसाराम चव्हाण हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून देऊळगाव घाटचे संतोष ठोंबरे यांनी स्थान भूषवले. मुलांना प्रेरणा भेटावी म्हणून प्रेक्षकांनी ही बक्षिसांची खैरात मोठ्या प्रमाणात केली. या कार्यक्रमासाठी पालकवर्गही मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. देऊळगाव घाट लामन तांडाची प्राथमिक शाळा एक आदर्श शाळा म्हणून नावलौकिक मिळवत आहे. या शाळेतील मुलांनी एक आदर्श सांस्कृतिक कार्यक्रम केला, त्यामुळे पालक वर्गांनी शाळेतील शिक्षकांचे अभिनंदन केले. हा सांस्कृतिक कार्यक्रम बसवण्याची खडतर मेहनत शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान कोकाटे सर व शिक्षिका भगत मॅडम यांनी मोठे केले. या कार्यक्रमासाठी सरपंच रामकिसन ठोंबरे, संतोष ठोंबरे, गणेश ठोंबरे, संदीप म्हस्के, अनिल दानवे, नामा दानवे, दुशांत ठोंबरे, अंकुश पवार, MK sir, Balu Sawant, Ambadas Danve, Shahadev Waghchaure इत्यादी मोठ्या प्रमाणात पालकवर्ग उपस्थित होते. Adinath Thombare, Beed, Ulgulan today news, Beed.